भूतकाळातील चुका का झाल्या, कशामुळे झाल्या, कुणामुळे झाल्या या प्रश्नांचा विचार केला ना फक्त त्रासच होतो. त्यामुळे भूतकाळात जे झाले ते झाले, ते आपण काही सुधारू शकत नाही. पण त्या गोष्टींचा विचार करून जर आपले वर्तमान खराब होत असेल तर ते टाळले पाहिजे. यामुळे काय होते, आपली मनस्थिती तर खराब होते, आपले शरीर पण काम न करताच थकते. त्यामुळे जे आहे त्यामध्ये खुश राहायचं, कारण जे होतं ते चांगल्यासाठीच होत असते. तर नमस्कार मंडळी, मी प्रियांका माझ्या छोट्याशा व्लॉगमध्ये तुमचे स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? ठीक. तुम्ही मागच्या व्लॉगला म्हणजे रक्षाबंधनचा दुसरा दिवस या व्लॉगला भरपूर प्रतिसाद दिला, म्हणून हा vlog चालू केला. आज आहे संकष्टी, अंगारकी संकष्टी. सहा वाजता मुलांचे सर्व आवरून झाले. मिस्टर आज लवकर घरी आले होते, त्यामुळे साडेपाचलाच चहा झाला. मुलांचे आवरले आणि स्वयंपाकाला सुरुवात करायला मला सात वाजले. सर्व बायकांना भाजीला काय बनवायचा हा मोठा प्रश्न पडतो. तसाच माझेही. मग मी अगोदर कुकरला भात लावला आणि वरण आणि मोड आलेल्या मटकीची उसळ करायची ठरवली. वरण आणि उसळीला लागणारे कांदा, टमाटर, मिरची, कोथिंबीर चिरून घेतली. तर माणसानं सोनं व्हावं किंवा सोन्यासारखं व्हावं असं आपण नेहमी म्हणतो, परंतु सोन्याचा तसा उपयोग काय? तिजोरीपुरता, शोभेपुरतं किंवा एखादी गरज भागवणं, बस एवढंच ना. परंतु मला वाटतं माणसानं आयुष्यात काही व्हायचं असेल तर परीस व्हावं, जिथं जावं त्याचं सोनं करून यावं. त्यामुळे कोण काय बोलतंय, कोण आपल्याविषयी वाईट विचार करतंय याच्याकडे लक्ष न देत न देता आपण सदैव खुश राहिलं पाहिजे. कारण दुसरं चार माणसं असतात आपल्याला चांगले बोलतात, तर चार माणसं वाईट बोलतात. तर आपण त्या चार माणसांचं ऐकायचं, वाईट बोलतात त्यांचं ऐकायचं की चार जे चांगले बोलतात तर त्यांचं ऐकायचं, हे आपल्यावरती अवलंबून असतं. कारण आपली आपल्याला काय आहे, दुःख आणि सुख हे येतच असते. तर आपण कधीही दुःखाचा जास्त विचार केला तर आपले सुखाचे दिवस पण त्यामध्ये निघून जातात. त्यामुळं दुःखाच्या वेळी दुःखच करायचं आणि सुखाच्या वेळी सुख. आणि जेवढं जमता येईल तेवढं दुःखाच्या वेळी जर आपण खुशी राहण्याचा प्रयत्न केला तर आपलं आयुष्य एकदम सुंदर होऊन जातं. तर इथं की मी कढईमध्ये मटकी भाजायला ठेवली, कारण मटकीची अगोदर उसळ करायच्या अगोदर ती मटकी मी भाजून घेते. तर मटकीमध्ये थोडंसं तेल आणि नमक टाकून भाजायला ठेवते. तर इथं मी गॅस आता ब कमी करते. मटकीचा गॅस कमी करून तेवढ्या वेळात मटकी भाजेपर्यंत माझी कणिक मळून होते, त्यामुळं मग मटकीचा गॅस कमी केला आणि कणिक मळून घेतली.
तर मटकी भाज भाजलेली ती मी प्लेटमध्ये काढून घेतली आणि त्याच आता कढईमध्ये काय करणार आहे तर वरणाला फोडणी देणार आहे, कारण एकच कढई आहे माझ्याकडे मोठी, त्यामुळं त्यामध्ये सर्व करावं लागतं आहे. तर इथं वरणाला फोडणी देण्यासाठी मी अगोदर ती कढईमध्ये कढीपत्ता आणि तेल टाकलेलं आहे. त्याच्यानंतर ना मोहरी टाकली, मोहरी तडतडली आणि त्यानंतर जिरं टाकले आणि नंतर माझ्या लक्षात आलं मिरची टाकल्यावरती की मी लसूण सोलला नव्हता. तर लसणाशिवाय वरणाला काही टेस्ट येत नाही, त्यामुळं मग अगोदर ते लसूण सोलून घेतला आणि खलबत्त्यामध्ये कुटून घेतला. त्यानंतर ग्ला गॅस चालू करून लसणाची फोडणी दिली आणि त्याच्यानंतर ना लसूण चांगला भाजल्यावरती त्यामध्ये टोमॅटो टाकले आणि टोमॅटो छान परतून घेतले, कारण दोन दिवसापूर्वी मी याच पद्धतीनं वरण बनवलं होतं.
लसूण टाकल्यानंतर. माणूस जेवढा आजाराने थकत नाही त्यापेक्षा जास्त विचाराने थकतो. वेळ चांगली असेल तर सगळे आपले असतात आणि वेळ खराब असेल तर आपले पण परके होतात. त्यामुळं कोण टोमॅटो चांगले भाजले की त्यानंतर ना मग त्यामध्ये शिजलेली डाळ घातली आणि त्यानंतर त्यामध्ये गरम पाणी करून ओतले, कारण गार पाणी ओतले तर वरणाला वरण असं मिळून येत नाही, पाणी एकीकडं आणि डाळ एकीकडं होतं. त्यासाठी त्यामध्ये गरम पाणी मी ओतते आणि हळद टाकायची राहिली होती, हळद टाकली आणि चवीनुसार मीठ टाकले, वरून कोथिंबीर आणि या पद्धतीने आम्ही डाळ तयार केली, वरण तयार केले. त्यानंतर कढईमधून वरण टोपामध्ये काढून दुसऱ्या गॅसवरती गरम करायला ठेवलं. जेवढं जास्त वेळ वरण शिजेल ना तेवढीच त्याची टेस्ट वाढते. आणि आता मी कढईमध्ये बनवणार आहे मटकीची उसळ. त्यासाठी तेलामध्ये तेल गरम केलं, त्यानंतर त्यामध्ये जिरे आणि कोथिंबीर, कढीपत्ता थोडं टाकलं. जिरं फुलल्यानंतर ना त्यामध्ये मला मी टाकलेला आहे कांदा आणि कांदा परतेपर्यंत माझं इकडं तिकडं मुलांकडं, मुले जरा खुईखुई करतात या टायमिंगला, त्यामुळं त्यांना त्यांच्याकडे लक्ष देत, तसंच जी काही आपली भा घासलेली भांडी असतात ती कपाटाला लाव लावायची, हे काम चालूच असतं. कांदा परतून झाला की त्यामध्ये टोमॅटो आणि थोडी कोथिंबीर टाकली, लसूण खोबऱ्याचं कूट, त्यानंतर आपला ठेवणीचा मसाला जो आपण डेली यूजसाठी वापरतो तो मसाला मी टाकला आहे. थोडं पाणी, इथं मी थंड पाणीच टाकलेलं आहे, कारण मी जे पाणी टाकलेलं आहे ते पूर्ण मसाला करपू नये म्हणून टाकले. आता हे पूर्ण उकळून पाणी जेवढं कमी करता येईल तेवढं मी शिजू देते. वरून कोथिंबीर, कारण याच्यामध्ये कांदा टोमॅटो चांगले शिजले जातात आणि त्याचे जी टेस्ट आहे मसाल्याची ती कांदा टोमॅटोमध्ये म मिक्स होते. आणि जर पाणी न टाकता अशीच मटकी टाकली तर काय होतं, मग कांद्याला काही वेळेस कांद्याचा वास येतो कांदा टोमॅटोचा आणि मसाला करपला जातो. त्यासाठी मी ही पद्धत वापरते. कांदा टोमॅटो भाजला की त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि ते पूर्ण पाणी आटू द्यायचं नाही, तर थोडं थोडं असेपर्यंत नंतर मग त्यामध्ये मटकी टाकायची. तर मटकीमध्ये नमक टाकलं होतं अगोदर, ते आपण तेल आणि नमक मिठामध्ये आपण भाजली होती, त्यामुळे आता त्यामध्ये जास्त वरून टाकण्याची गरज नव्हती, थोडंच नमक टाकून. तर ही आपली तयार झालेली आहे matakichi usal. कमी गॅसवरती थोडा वेळ परतून घ्यायची, पाच ते सात मिनटं. आणि आता माझा स्वयंपाक झालेला आहे, सर्व चपाती भाजी, आणि मी आता मुलांसाठी वरण भात घेते, कारण नऊ वाजल्या होत्या आणि संकष्टीचं टायमिंग होतं नऊ सतराचं, तर तोपर्यंत माझ्या मुलांना खाऊ सारून होत होतो.
चला मग या जेवायला, नंतर भेटूया अशाच एका छोट्याशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय. व्लॉग कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच असलेल्या बेल आयकॉनलाही क्लिक करा. तर नंतर भेटूया, टाटा बाय बाय.